संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी, जलमय शिवारांमुळे रोहिणी नक्षत्र पेरणी विनाच जाण्याची भीती. ऐन मे महिन्यात पडलेल्या पावसाचे पाणी अजून आटलेले नसतानाच पलूस तालुक्यात पाऊस पुन्हा पुन्हा हजेरी लावू लागल्याने शेतीची कामे ठप्प होऊन बसली आहेत. आज सकाळपासून दमट ढगाळ वातावरण होतं. दुपारी काळ्या ढगांनी आकाशात गर्दी केली होती. दुपारी 3:30 नंतर पावसाला सुरुवात झाली. सलग 3 तास पडलेल्या पावसाने रस्ते, ओढे नाले ओसंडून वाहत होते. तालुक्यात काही गावांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झाला, तर दुपारी 5 वाजता आंधळी परिसरात जोरदार पावसाने शेतातील ताली भरून पाणी ओसंडून वाहत असल्याचं दिसत होतं. या अवेळी होणाऱ्या अतिपावसामुळे शेतीची कामे रखडली आहेत. पलूस तालुक्यात खरीप हंगामाला सुरुवात झाली असून ऐन पेरणीच्या हंगामात पावसाने दणका दिल्याने शेतकऱ्यांची खरीपपूर्व मशागती रखडल्याने टोकणी व पेरणीची कामे पूर्ण ठप्प झाली आहेत. शेतीत पाणी साचल्याने आता पारंपरिक पद्धतीने पेरणी करणं अवघड झाल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. पलूस तालुक्यातील शेतकरी मे महिन्यातच मशागतीची कामे पूर्ण करतो, पण तालुक्यात मे पासूनच पावसाला सुरुवात झाल्याने व त्यानंतर जवळपास 15 दिवस जोरदार पावसाने हजेरी लावल्याने शेतीची कामे ठप्प झाली आहेत. शेतकरी रोहिणी नक्षत्रावर पेरणीची कामे करतात. रोहिणी नक्षत्र शेतीला पूरक मानले जाते. रोहिणी नक्षत्रात पेरणी केल्यास उत्पन्न चांगले येते असा शेतकऱ्यांचा समज आहे. यावर्षी 25 मे पासून रोहिणी नक्षत्र लागले आहे, त्यामुळे या दिवसापासून पेरणीची कामे शेतकरी करणार होता. तत्पूर्वीच पावसाने जोरदार हजेरी लावल्याने आता शेतामध्ये पाय ठेवणंही शेतकऱ्याला अवघड झालं आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी मशागतीची कामे देखील केली नाहीत. शेतात नांगरणी, कुरकुटणे व सरी सोडून राने तयार झालेली नाहीत. त्यामुळे पेरणीचीच कामे होत नसल्याने शेती कशी होणार या विवंचनेत शेतकरी आहे.